नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा आणि पी एस फॅशन डिझायनरमध्ये तुम्हा सर्व मैत्रिणींचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये कमी वेळामध्ये जास्तीत जास्त blouse cutting कसे करायचे हे पाहणार आहोत. तर इथं पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही मी पाच ब्लाऊज घेतलेले आहेत आणि त्यावरती मी पेपर कटिंग व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे. बॅक पार्ट, फ्रंट पार्ट ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर कटोरी आणि क्रॉसपट्टी ठेवलेली आहे. आणि पेपर कटिंग जे आहे तर ती साडेपाच इंचाची बाही आहे. तर आपल्याला बाही या ब्लाऊजची साडेदहा इंच करायची आहे. तर हे पाहू शकता, अगोदर सुरुवातीला बॅक पार्ट ठेवल्यानंतर आपण जे ब्लाऊज सगळे आहेत ते खालच्या साईडने व्यवस्थित करून घ्यायचे आहे एक लेवल. आणि त्यानंतर सर्व ब्लाऊजचे जे पेपरचे पार्ट ठेवलेले आहेत तर त्या बाजूने सर्व आपण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठेही एक्स्ट्राचं मार्किंग करायचं नाही किंवा एक्स्ट्रा घ्यायचं नाही, कारण आपण पेपर कटिंग करत असताना सर्व व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे. एक्स्ट्रा ठे सोडून आपण मार्जिन वगैरे ठेवून एक्स्ट्रा फक्त ब्रेशर पट्टी म्हणजे क्रॉसपट्टी जी असते तर ती आपण जर पेपरवरती काढलेली नसेल एक्स्ट्रा तरच आपण इथे कपडावरती वाढवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आता मी स्लीव्ज मार्किंग करत आहे. तर हे पहा, सुरुवातीला खाली व्यवस्थित करून घेत घेत आहे लेवलने. आणि इथं आपली स्लीव्ज जी पेपरची आहे साडेपाच आहे आणि आपल्याला पाहिजे आहे साडेदहा, तर एक इंच एक्स्ट्रा ठेवून म्हणजे साडे अकराची मी sleeves cutting करायची आहे आपल्याला. तर पाहू शकता एकदम व्यवस्थित असं मार्किंग करून झालेलं आहे. तर आता हे सर्व एकदम सावकाश कटिंग करायचे आहे आपल्याला. आणि आपण हे जे ब्लाऊज टाकत आहोत तर ते खाली जे त्याच्या एकावर एक टाकताना कुठं रिंकल्स वगैरे आहेत का नाही याची अगोदर खात्री करून घ्यायची आहे. जर असतील तर व्यवस्थित इस्त्री करून मग आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत ब्लाऊज. तर हे पाहू शकता अशा पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, असेच कटिंगच्या रिलेटेड, स्टिचिंगच्या related blouse designs, sleeves designs असे खूप सारे व्हिडिओज मी या पी एस फॅशन डिझायनर चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तुम्हाला जाऊन तुम्ही त्यावरती ते व्हिडिओज पाहू शकताय. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेलं आहे. त्या sleeves cutting करत आहे आणि कुठेही एक्स्ट्रा कटिंग करायचं नाही आपल्याला. बरोबर जे मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती कटिंग करून घेत आहोत आपण. आणि एकदम कमी वेळामध्ये पेपर कटिंग ठेवून एकदम जास्तीचे ब्लाऊज आपले कटिंग होत आहेत.
पाहू शकताय, अशा पद्धतीने आपण कटिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, आवडला असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून घरी बसून आपल्याला कटिंग स्टिचिंग शिकता येतील. आणि आणखीन सारे खूप व्हिडिओज मी पेपर कटिंग्स किंवा blouse cutting designs अपलोड करणार आहे या चॅनलवरती, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे पहा, इथे आपलं अस्तरचं कटिंग पाच अस्तरचं कटिंग करून झालेलं आहे एकदम कमी वेळामध्ये. तर आता आपल्याला मेन फॅब्रिकवरती कटिंग करायचं आहे. तर मी एक ब्लाऊजवरती मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे कसं कटिंग करायचं ते. तर इथं पाहू शकता मी पूर्ण अस्तर टाकून घेतलेलं आहे, सर्व पार्ट आपले टाकलेले आहेत आपल्या मेन ब्लाऊजवरती. आणि प्रत्येक बाजूने फक्त अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवून कटिंग करायचं आहे, जेणेकरून आपल्याला ब्लाऊजवरती कमी जास्त करता येते किंवा मेन फॅब्रिक जे ब्लाऊजचं कापड जे असतं साडीचं एकदम सोळसोळं वगैरे असतं, तर त्यामुळे थोडंसं फार इकडं तिकडं झालं तरी आपल्याला काही हरकत नाही. त्यामुळं एक्स्ट्रा अर्धा इंच आपण ठेवून घ्यायचं असं आहे. अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता इथे क्रॉसपट्टी मी कटिंग करत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. खूप सारे व्हिडिओज मी आणखीन घेऊन येणार आहे. पेपर कटिंग, वेगवेगळ्या साईजचे डि कटिंग, वेगवेगळे डिझाईन, sleeves designs, आरी वर्क घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्वात अगोदर व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. हे पहा, अशा पद्धतीने मी ते कटोरीसुद्धा कटिंग करून झालेली आहे. तर आवडल्यास लाईक करायला नक्कीच विसरू नका. तर चला तर मग भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.